5 मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं तुमच्याशी. मीपणाचा हट्ट मनामध्ये ठाम असला की समजून घेण्याची क्षमता जाते रसातळाला. नसे गर्व अंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी, नसे लोभ ना क्षोभ ना दैन्यवाणा, इही लक्षणी जाणीजे योगी राणा.
गर्व म्हणजे माझंच खरं असं म्हणणं, हो ना?
आणि हा माझंच मधला च असतो ना, तो खूप घातक असतो बरं का.
म्हणजे?
म्हणजे मलाही बोलायचंय असं जर म्हटलं तर सगळ्यांसारखंच मला सुद्धा काहीतरी सांगायचंय, म्हणायचंय असा अर्थ निघतो. पण मलाच बोलायचंय असं म्हटलं की तुम्ही गप्पा बसा, माझं म्हणणं ऐकून घ्या असा अर्थ निघतो ना त्यातनं.
हो हो, बरोबर. काय काय मुलं असतात ना अशी.
म्हणूनच मी सुप्रीताला नेहमी समजावते की आपण असं कधी वागायचं नाही.
आपण गर्व ठेवू नये हे बरोबरच आहे, पण दरच वेळेला समोरचा हट्टीपणा करत असेल तर जाऊ दे, आपण नमतं घेऊया असंही म्हणणं बरोबर नाही बरं का.
का हो?
कारण त्याच्यामुळे ना दोन चुकीच्या गोष्टी होतात. जाऊ दे जाऊ दे असं नेहमीच आपण म्हणायला लागलो ना तर त्याची आपल्याला इतकी सवय लागते की अन्यायाविरुद्ध उभारण्याची ताकदच आपण गमावून बसतो. म्हणजे शिवाजी महाराजांच्या वेळेला जुलमी राज्यकर्ते होते तेव्हा समर्थ रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांना जाऊ दे, सोडून दे, क्षमा कर असं शिकवलं होतं का?
अजिबात नाही.
आणि हे manache shlok समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेत. म्हणजे आपल्या मनाला समर्थ व्हायची शिकवणच ते देत आहेत. सासरी मुलगी जाते, तिथे तिचा छळ होतो, मारहाण होते, तरी सुद्धा माहेरची लोक म्हणत असतात नाही तू सहन कर, तिथेच राहा, तेच तुझं घर. आणि मग मुलीला मारून टाकण्यापर्यंत सासरच्यांची मजल जाते आणि तेव्हा माहेरच्यांचे डोळे उघडतात. नसे गर्व अंगी सदा वीतरागी असं म्हणताना कुणाच्याच अंगी गर्व नसावा असं रामदास स्वामी सुचवत आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्यांच्या गर्विष्ठपणाला आपण खतपाणी घालायचं नाही.
पटलं मला, याच्यापुढे मी नक्की लक्षात ठेवेन.
क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी.
रामदास स्वामी म्हणतात तुम्ही वागता कसं याच्यावरनं ठरतं तुम्ही योगी आहात की नाही. तुम्ही दिसता कसे, तुम्ही कपडे कोणते घालता, तुम्ही भस्माचे पट्टे ओढता की नाही, याच्यावरून ठरत नाही तुम्ही योगी आहात की नाही. समजा असं सगळं करून तुम्ही तिरसटासारखं वागत असाल, चिडचिड करत असाल, तर मग असा माणूस
योगी नाही. नसे लोभना क्षोभना दैन्यवाणा, इही लक्षणी जाणी जे योगी राणा.
लोभ म्हणजे आणि क्षोभ म्हणजे राग.
हावरटपणा.
मला हवं, मलाच हवं असं हवं हवंचा हव्यास असणारी जी माणसं असतात ना, त्यांना त्यांच्या अपेक्षेपेक्षा जरा जरी कमी काही मिळालं ना तरी त्यांची चिडचिड होते. आणि म्हणूनच रामदास स्वामी म्हणतायत जिथे लोभ असतो तिथे क्षोभ म्हणजे राग असतोच असतो. ह्याच्या उलट काही माणसं अशी असतात जी संपूर्ण जगासाठी काम करतात पण कोणाचकडनं त्यांना कसलीच अपेक्षा नसते. आणि अशी माणसं रामदास स्वामींच्या मते खऱ्या अर्थानं योगी असतात.
माझ्या मते डॉक्टर अभय आणि राणी बंग हे रामदास स्वामी म्हणतात त्याप्रमाणे योगी आहेत.
कारण दोघं परदेशात शिकले.
परदेशातच राहणं, भरपूर पैसे कमावणं, ऐशोआरामात जगणं हे त्यांना शक्य होतं. पण कामासाठी त्यांनी maharashtra तला गडचिरोली जिल्हा निवडला आणि तिथल्या आदिवासींच्या आरोग्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. त्यांनी दवाखाने काढले, मा दंतेश्वरी हॉस्पिटल सुरू केलं.
तिथे ना न्यूमोनियामुळं मृत्यू व्हायचे.
तिथल्या आदिवासींच्या मुलांना ना पुरेसं अन्न मिळायचं नाही, त्याच्यामुळे लहानपणीच कुपोषणामुळे, चांगलं अन्न न मिळाल्यामुळे त्यांचे मृत्यू व्हायचे.
मग मुलांची काळजी कशी घ्यायची, त्यांना काय खायला प्यायला घालायचं, हे तिथल्या आदिवासी बायकांना अभय आणि राणी बंग यांनी शिकवलं. हे काम करत असताना त्यांना जे जे अनुभव आले ना, त्या अनुभवांच्या मॉडेलवर आधारित सरकारकडून 80,000 गावातल्या महिलांना प्रशिक्षण देण्यात आलं.
म्हणजे बघा, अभय आणि राणी बंग यांचं अनुकरण सरकारने केलं. म्हणजे अनेक जण हा प्रश्न विचारतात ना, मी एकट्यानं करून काय होणार आहे? त्यांना अभय आणि राणी बंग यांचं वागणं, त्यांचं आयुष्य हे चोख उत्तर आहे. फुलपाखराने पंख हलवले तरी सुद्धा हवा तर थोडीशी हलतेच ना. आणि अशी अनेक फुलपाखरं जेव्हा पंख हलवतात तेव्हा तर वादळ सुद्धा निर्माण होऊ शकतं. थोडक्यात काय, आपण चांगल्या कामाची सुरुवात स्वतःपासून करायची आणि आपल्यासारखंच इतरांनाही प्रेरित करायचं हे नक्की. अभय आणि राणी बंग यांनी स्वतः काम सुरू केल्यामुळे अनेकांना रोजगार मिळाला, 8 लाख सेविकांना काम मिळालं.
लॅन्सेट सारख्या प्रतिष्ठित मासिकामधून त्यांचे लेख प्रसिद्ध झाले. त्याच्यामुळं जगभरातल्या लोकांना मार्गदर्शन मिळालं.
दारूचे दुष्परिणाम त्यांनी तिथल्या लोकांना समजावून सांगितले आणि हे पहिलं उदाहरण आहे की जिथे लोकांनी स्वतःहून दारूबंदीचा आग्रह धरला.
ब्रेथ काउंटर सारख्या उपकरणाचा त्यांनी शोध लावला. तिथल्या आदिवासी अशिक्षित महिलांना ते कसं वापरायचं हे शिकवलं.
आता हे सगळं काम करत असताना सगळं काही सुरळीत झालं का? नाही. पण त्यावेळेला ते शांत राहिले, लोकांना त्यांनी क्षमा केली, आपल्या कामावरती त्यांनी लक्ष केंद्रित केलं. म्हणजेच काय, रामदास स्वामी म्हणतात त्याच्याप्रमाणे ते योग्यासारखं वागले.
हो हो, बरोबर.
चला बरं झालं, तुम्ही जागतिक स्तरावर घेतलेल्या मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेत सुप्रीताने भाग घेतला होता. त्याच्यामुळे तुमच्याशी बोलण्याची आणि व्हिडिओ करण्याची संधी मिळाली. खूप छान आहे हो हा उपक्रम.
मलाही असं वाटतं की हे जे व्हिडिओज आहेत ते घराघरात पोचले पाहिजेत.
कसं आहे, वाईट गोष्टी आपोआप पसरतात, चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो. सबस्क्राईब केल्यानंतर कोणताही व्हिडिओ कधीही, कितीही वेळा आणि विनामूल्य बघता येतो, हे देखील सगळ्यांना सांगता येईल. सगळ्यांच्या भल्यासाठी itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर samarth.